नमस्कार. भरपूर साऱ्या शेतकऱ्यांच्या कमेंट येत होत्या की कागदपत्रे हे फॉर्म भरताना चुकीचे अपलोड झालेले आहेत. म्हणजेच मागेल त्याला सौर कृषी पंप असो किंवा पीएम कुसुम सोलर पंप योजना असो, त्या अंतर्गत फॉर्म भरते वेळेस आमच्याकडून चुकीचे डॉक्युमेंट हे त्या ठिकाणी अपलोड झालेले आहेत. तर आता आमचा फॉर्म त्या ठिकाणी बाद होणार का? कारण काही जणांचे फॉर्म बाद झालेले, तर त्याचं कारण हे असू शकतं का? कारण काही ठिकाणी चुकीचे डॉक्युमेंट अपलोड झालेत, कुठे कुठे आधार कार्डच्या ठिकाणी त्या ठिकाणी सातबारा अपलोड झालाय, सातबाराच्या ठिकाणी कुठे बँक पासबुक अपलोड झाले, तर अशा प्रकारे चुका झालेल्या आहेत. तर जर अशा चुकीचे डॉक्युमेंट अपलोड झाले असतील तर त्या ठिकाणी आमचा फॉर्म बाद होतो का? आम्हाला नवीन फॉर्म भरावा लागेल का? अशा भरपूर साऱ्या शेतकऱ्यांच्या कमेंट येत होत्या. तर बघूयात आपण त्याविषयी आज, कारण आपण सोलरची माहिती ही वारंवार आपल्या या युट्यूब चॅनलवरती टाकण्याचा प्रयत्न करत असतो. तुम्ही जर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल करून घ्या, कारण तुमच्यापर्यंत देखील असंच नवीन काही अपडेट आलं तर तुमच्यापर्यंत पोहोचेल. तर आता बघूयात आपण सोलरचा फॉर्म भरते वेळेस काही ठिकाणी काय झालेलं आहे, सातबाराच्या ठिकाणी चुकून बँक पासबुक अपलोड झालेलं आहे, बँक पासबुकच्या ठिकाणी आधार कार्ड अपलोड झालेलं आहे, मग त्या ठिकाणी तुमचं फॉर्म बाद होईल का असं भरपूर साऱ्या शेतकऱ्यांना शंका वाटत होती. तर ज्या जर तुमच्याकडून देखील अशी चूक झाली असेल, जर तुमच्याकडून फक्त डॉक्युमेंट अपलोड करते वेळेस चूक झाली असेल तर त्या ठिकाणी तुमचा फॉर्म हा बाद होत नाही. तर त्या ठिकाणी तुम्हाला री अपलोड डॉक्युमेंट म्हणून येते. समजा सातबाराच्या ठिकाणी तुम्ही आधार कार्ड अपलोड केलेलं असेल तर त्या ठिकाणी तुम्हाला री अपलोड डॉक्युमेंट म्हणून ऑप्शन येणार आहे, सातबारा री अपलोड करा म्हणून येणार आहे. री अपलोड म्हणजे तुम्हाला जो काही तुमचा सातबारा आहे तो एकदा परत त्या ठिकाणी अपलोड करायचा आहे. तर तो कसा करायचा याविषयी देखील आपण व्हिडिओ या चॅनलवरती बनवलेले आहेत, त्या त्यामुळे तुम्ही जाऊन तो व्हिडिओ बघा, तुम्हाला बारकाईने कळेल की नेमकं तो सातबारा तुम्हाला अपलोड कसा करायचा. तरी देखील थोडक्यात सांगायचं झालं तर तुम्ही काय करायचंय, तुम्ही सातबाराचं तुम्हाला त्या ठिकाणी स्कॅन करून घ्यायचं आहे, एक पीडीएफ तयार करून घ्यायची आणि री अपलोड डॉक्युमेंट आलं की वेबसाईटवरती जायचंय आणि त्या ठिकाणी तुम्हाला री अपलोड डॉक्युमेंटवरती क्लिक करायचं आणि क्लिक केल्यानंतर तुम्हाला त्या ठिकाणी ते सातबारा त्या ठिकाणी डबल तुम्हाला एकदा टाकायचं आहे. डबल एकदा री अपलोड केल्यानंतर तुमचं त्या ठिकाणी अर्जाची छाननी होईल आणि छाननी झाल्यानंतर तुम्हाला देखील त्या ठिकाणी डबल एकदा अर्ज मंजूर होईल आणि तुमचं देखील सोलर इन्स्टॉलेशनला येईल. तर अशीच सेम प्रोसेस आहे. जर तुमचा त्या ठिकाणी सातबारा झाला असेल, बँक पासबुक झाला असेल किंवा आधार कार्ड झाला असेल, हा जर तुमच्याकडून चुकून आधार नंबरच चुकलेला असेल तर त्या ठिकाणी फॉर्म हा रिजेक्ट होण्याची शक्यता आहे. कारण आधार नंबर जर चुकला तर त्यावरच शेतकऱ्याची ओळख त्या ठिकाणी दाखवली जाते किंवा पहिल्यांदा त्यानं फॉर्म भरलाय का, त्याला लाभ भेटलाय का, इथून पुढे लाभ द्यायचा, आधार कार्डवर तुमचं सगळं जे काही तुमचं ॲड्रेस असतो शेतीचं वगैरे सगळं काही ते आधार कार्डवर येतं. आधार नंबरच चुकला तर त्या ठिकाणी तुमचा प्रॉब्लेम होऊ शकतो. जर मोबाईल नंबर वगैरे चुकला असेल तर तुम्ही एम एस सी बीला वगैरे जाऊन किंवा तुमच्या जवळच्या ऑफिसला जाऊन तुम्ही त्या ठिकाणी मोबाईल नंबर दुरुस्त करू शकता. आणि जर तुमचे कागदपत्र चुकले असतील तर या प्रकारे तुम्ही देखील तुमची प्रोसेस करून घ्या. आणि भेटूयात आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. जर काय असतील कमेंट कमेंट बॉक्समध्ये कळवा, त्याविषयी देखील आपण तुम्हाला उत्तर देण्याचा प्रयत्न करूयात. तर धन्यवाद.